विरार पश्चिमेकडे अर्नाळा बंदरपाडा गावातील एका कुटुंबावर प्राणघातक हल्ला केल्याची घटना घडली आहे. सोमवारी पहाटे तीनच्या सुमारास ही घटना घडली. ह्यात वृद्ध दाम्पत्य आणि त्यांची मुलगी असे तीन जण गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. विरार पश्चिमेच्या अर्नाळा बंदरपाडा गावातील प्राध्यापक सचिन गोवारी यांच्या कुटुंब राहतात. त्यांच्या घरात सोमवारी पहाटे तीनच्या सुमारास घरातील सदस्यांवर हल्ला चढवला. यात तीन जण गंभीरपणे जखमी झाले आहेत. यात जगन्नाथ गोवारी, लीला गोवारी आणि नेत्रा गोवारी असे जखमी झाल्याचे नाव असून त्यांच्यावर उपचारासाठी विरारच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. याबाबत आम्ही पोलिसांना माहिती दिली आहे. सध्याची परिस्थिती माझी आई आणि वडील आणि बहीण यांच्यावर उपचार सुरू आहे. या घटनेत पोलिसांनी गंभीर दखल घेऊन हल्लेखोरांना लवकरात लवकर ताब्यात घ्यायची आणि कारवाई करावी अशी प्राध्यापक सचिन गोवारे यांनी सांगितले आहे. या घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल होऊन तपास करत आहेत. नेमकी घटना कशामुळे घडली आणि हल्लेखोर कोण आहे असा आम्ही तपास करत आहोत, अशी माहिती अर्नाळा सागरी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय पाटील यांनी दिली आहे. या संपूर्ण घटनेची माहिती देताना गावकऱ्यांनी काय माहिती दिली हे देखील ऐकूया.
तुमचं नाव काय?
माझं नाव विश्वास कृष्णा किने.
काय सांगाल, इथे मध्यरात्री एक घटना घडली होती, तुम्ही प्रत्यक्षदर्शी आहात, कशा प्रकारे ही घटना घडली होती?
हा, रात्री आम्ही मी साडेबाराच्या दरम्यान कामातून आलो, एक वाजता झोपलो आणि रात्री सव्वा तीन वाजता आता हे झाले ते मग ते मावशी मावशी आहे, मावशी आणि बहीण आहे, हे यांचा प्रपंच आहे, हे तिघं तिथे राहतात आहे. तर रात्री सव्वा तीन वाजता बरोबर ती आक्रोश करून मावशी बाहेर आली. बाहेर आल्यानंतर ती ओरडायला लागली, मग आम्हाला हाका मारायला लागली. तर आम्ही पटकन वेळ न लावता बाहेर पडलो घराच्या. घराच्या बाहेर पडल्यानंतर आम्ही बघतो ते मावशी रक्त बंबाळ आहे. रक्त बंबाळ, आम्ही काय झालं, कुठे पडलीस? त्यांना सांगते माझ्या आमच्या झोपेतून कोणतरी वार केले, आम्हाला मारले, मावशा पण आणि ताई पण दोघी आहेत तिकडे. मग आम्ही तुरंत मग माझा भाऊ उठला, माझा पोरगा उठला, माझ्या भावाचा पोरगा उठला. आम्ही तीन चार पाच हे होतो, माणसं होती आणि सगळी लेडीज लोक होते. त्याच्यामध्ये आम्ही प- प्रथम क्रिया काय केली, ह्या लोकांना रिक्षात घालून ऍडमिट करायला घेऊन गेलो. रिक्षा गेली आणि आणि मग सगळं ते विरारला पोहोचलो.
बरोबर
ते झाल्यानंतर मग आम्हाला काय घरात जाता आलं नाही.
बरोबर. आता त्यांची परिस्थिती कशी आहे आणि घरामध्ये काही चोरी वगैरे काय झालेली आहे?
आणि तेवढे अजूनपर्यंत आता का पोलीस येऊन राहिले तिकडे, पण अजून काय सनिशा झालेला नाही चोरीचा.
ज्यांना मार लागलेला आहे ते कशी, त्यांची काय परिस्थिती आहे?
ते त्यांना त्यांचं आता सध्या हॉस्पिटलला ऑपरेशन चालू आहे.